मुंबईत व्हीव्हीपॅट मशीन सर्वत्र उपलब्ध नसेल तर बॅलेटवर निवडणूक घ्या, मुख्य निवडणूक आयुक्तांसमोर शिष्टमंडळाची मागणी. मतदान कोणाला जातं हे मतदारालाही कळत नाही, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ समोर दोन दोन ठिकाणी मतदारांचं नाव कसं? एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्यासाठी सज्ज आहात का? राज ठाकरेंचे मुख्य निवडणूक आयुक्तांना थेट सवाल. निवडणूक लागली नाही तरी मतदान नोंदणी बंद का केली? ज्यांना आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत त्यांनी मतदान करू नये का? राज ठाकरेंचा निवडणूक आयोगाला सवाल. यादीतील दुबार नावं काढा आणि मतदान घ्या, जयंत पाटील यांची आयोगाकडे मागणी. दुबार नावं असलेल्या मतदारांना एकाच ठिकाणी मतदान करता येणार, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. एवढ्या हरकती सुचवल्या, आयोगानं प्रतिसाद दिला नाही, शशिकांत शिंदेंची निवडणूक आयोगाकडे तक्रार. दरम्यान आमच्याकडून दिल्ली महाराष्ट्र आयोगाला पत्र, जयंत पाटील यांची माहितीत आमच्याकडे पत्र आलं नाही, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. विरोधकांची आतापासूनच पराभवाची मानसिकता, शिष्टमंडळ भेटीवरून चंद्रशेखर बावनकुळे यांचा टोला. आक्षेप घेतला तरीही निवडणूक आयोग त्यांचं काम करणार, बावनकुळेंची प्रतिक्रिया. एक आमदार म्हणतो आम्ही बाहेरून मतदान आणलं, त्याची चौकशी होणार की नाही? जितेंद्र आव्हाडांकडून विलास भुमरे यांच्या वक्तव्याचा संदर्भ देत अधिकाऱ्यांना सवाल. आता कुठेही व्हीव्हीपॅट मशीन नसणार, निवडणूक आयोगानं माहिती दिल्याचं अरविंद सावंत यांचं वक्तव्य. दुबार नावं असलेल्या मतदारांची नावं डिलीट करण्याचा अधिकार आम्हाला नाही, निवडणूक आयोगानं उत्तर दिल्याची अरविंद सावंत यांची धक्कादायक माहिती. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या मतदार याद्यांवर अभ्यास केला जाईल, बोगस मतदारांची नावं वगळली नाही तर निवडणूक आयोगाविरोधात तीव्र आंदोलन करू, अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील यादीत नावांचा घोळ, जोगेश्वरीतील मतदार यादीत मराठी सोडून दक्षिण भारतातील भाषेत नावाचा उल्लेख, मनसे नेते संदीप देशपांडे यांनी घेतला यादीवर आक्षेप. उद्धव ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार सतरा ऑक्टोबरला संध्याकाळी साडेसहा वाजता कार्यक्रम. मनसेची निमंत्रण पत्रिका समोर दिवाळीत पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार. वरळी डोममधील बैठकीत अजित पवारांकडून संग्राम जगताप यांची कानउघडणी. कुणीही पक्षाशी विसंगत भूमिका घेऊ नये, कुणाच्याही वक्तव्यानं तेढ निर्माण व्हायला नको, अजित पवारांनी सुनावलं. उपमुख्यमंत्री शिंदे साताऱ्यातील दरेगावी दाखल. एकनाथ शिंदेंचा दरेगावी मुक्काम असणार. शिवसेनेच्या मेळाव्याला शिंदे उपस्थित राहणार. मेळाव्यानंतर पदाधिकाऱ्यांसोबत बैठक, त्यानंतर शिंदेंची जिल्हा प्रशासनासोबत बैठक होणार. संजय राऊत नकारात्मक व्यक्ती असल्याचं लहान मुलांनाही माहिती, त्यांच्या बोलण्यात काहीच तारतम्य नसतं. भाजपा आमदार माफ करा आमदार नरेंद्र भोंडेकर यांची संजय राऊतांवर टीका. दोन वर्षापूर्वी महायुती सरकारनं बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाला दिलेली जागा रद्द, पर्यायी जागा न दिल्यानं प्रहार पक्ष न्यायालयात दाद मागणार. राज्य सरकारकडून प्रहार जनशक्ती पक्षाला नरिमन पॉइंट परिसरात देण्यात आली होती जागा.
माझ्याकडे हरिण आणि बिबट्याची पिल्लं होती, पण वनमंत्री झाल्यानंतर त्यांना सोडून दिलं. वनमंत्री गणेश नाईक यांचं वक्तव्य. तर शिवसेना जिल्हाप्रमुख किशोर पाटकर आक्रमक, त्या पिल्लांचा तपास व्हायला हवा, किशोर पाटकर यांची मागणी. भाजपमध्ये जाणार अशा चर्चा दोन हजार चौदा पासून सुरू आहेत. माझ्या वक्तव्यांचा संबंध राजकारणाशी जोडू नका. सततच्या वादांसह भाजप प्रवेशाच्या चर्चांवर संग्राम जगताप यांची प्रतिक्रिया. अजित पवारांकडून संजय खोडके यांची राष्ट्रवादीच्या संघटन महासचिवपदी नियुक्ती. संघटन महासचिव या नव्या पदनिर्मितीमुळे संघटनेतील अडथळे कमी होण्यास मदत. खोडकेंच्या नियुक्तीनं अडचणी आणि सूचना थेट पक्ष संघटनेपर्यंत पोहोचवता येणार. भाजपकडून आगामी निवडणुकीसाठी सर्वे सुरू. ज्या ठिकाणी शक्य तिथे युती करून लढणार, युती न झाल्यास प्लान बी तयार, मंत्री पंकज भोयर यांची माहिती. अनेक मुद्द्यांवर शिवसेना मनसे एकत्र आहोत, ज्यांना सोबत यायचंय त्यांचं स्वागत आहे, नसणार येत तर ठीक, संजय राऊतांचं वक्तव्य. हिंदू महासभा आगामी पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, हिंदुत्वाचे विचार घेऊन आगामी पालिका निवडणूक लढणार, हिंदू महासभेचे आनंद दवे यांची माहिती. डहाणूतील अनेक नेत्यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. शिंदेच्या शिवसेनेनं डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. माजी उपनगराध्यक्ष राजू माच्छी, मिलिंद पाटील, माजी नगरसेवक सईद शेख यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश. महापालिकेच्या माध्यमिक शाळांमधील शिक्षिकांचं आझाद मैदानावर एकदिवसीय धरणं आंदोलन. पीएफच्या मागणी संदर्भात पालिका शिक्षिका आक्रमक. महिन्याभरात शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन. करमाळा मध्ये जानेवारी ते सप्टेंबर या नऊ महिन्यात करमाळा पोलीस ठाण्यात चोरी आणि घरफोडीचे चौतीस गुन्हे प्रलंबित, बेचाळीस गुन्ह्यांचा तपास प्रलंबित. पोलिसांनी तपास लवकर करण्याची तक्रारदारांची मागणी. इतिहासात पहिल्यांदाच सोन्या चांदीचा भाव उच्चांकी पातळीवर. एक तोळा सोन्याचा भाव एक लाख तीस हजारावर तर चांदीचा दर प्रति किलो एक लाख चौऱ्याण्णव हजारावर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वतंत्र लढणार. भाजप जिल्हाध्यक्ष बापू खलाणे यांचा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचा सल्ला. नगर परिषदेवर भाजपचाच झेंडा फडकेल, खलाणे यांना विश्वास. गडचिरोलीच्या गोटाटोला गावात रस्त्याअभावी गर्भवती महिलेला खाटेवर घेऊन रुग्णालयात दाखल करण्याची वेळ. गोटाटोला गावातून जारावंडीपर्यंत स्थानिकांची चिखलातूनच पायपीट. गडचिरोलीतील पायाभूत सुविधांचं पितळ उघडं. गरिबांची दिवाळी गोड व्हावी यासाठी पुण्यात अडतीस वर्षांपासून लाडू चिवडा उपक्रमाचं आयोजन. यंदा अडीच लाख किलो लाडू आणि चिवडा तयार होणार. The Poona merchant चेंबर्सचा उपक्रम. दहा दिवस दीडशे आचारी आणि नऊशे महिला तीन शिफ्टमध्ये काम करणार.
नंदुरबार आगारात नवीन दहा शिवाई इलेक्ट्रिक बस दाखल होणार. दिवाळीत नवीन दहा इलेक्ट्रिक बस मिळणार. संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, मुंबई, पुणे या ठिकाणी जाण्यासाठी प्रवाशांची चांगली सोय होणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या करमाळा तालुका अध्यक्षपदी अमरजीत साळुंखे यांची निवड. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख यांच्या हस्ते निवडीचं पत्र. भिवंडीतील वऱ्हाळ तलावात तीन ठिकाणाहून थेट ड्रेनेजचं पाणी मिसळलं जात असल्यानं दुर्गंधी. कामतघर ग्रामस्थांचं पालिका आयुक्त अनमोल सागर यांना निवेदन. पंधरा दिवसात तलावाची दुर्गंधी बंद करण्याची मागणी.